महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आज सामान्यतः आकाश ढगाळ राहील आणि अधूनमधून मध्यम पाऊस पडेल. इथं कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 33 डिग्री सेल्सिअस आणि 26 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल. काल रात्रीपासून मुंबईमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेग असणार आहे आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. धुळे, जळगाव, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये विशेषतः घाट भागात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागानं या सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सर्व जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.